आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Dhule शहरातफक्त एकाच ठिकाणी ट्राफिकपोलीस आहेत का? धुळे महापालिका अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आहेत तरी कुठे? धुळे शहरात वाहतुकीच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. दिनांक सव्वीस तारखेला एल एम सरदार हायस्कूल समोर एका विद्यार्थ्याचा अपघात झाला. या अपघातात विद्यार्थी जागीच ठार झाला होता. सदर अपघात हा महापालिका अतिक्रमण विभाग व धुळे शहर वाहतूक शाखेच्या चुकीमुळे झालेला आहे, असा आरोप धुळेकरांनी केला आहे. धुळे शहरात वाहतूक शाखेच्या वतीने कमलाबाई हायस्कूल, संतोषी माता चौक, दत्त मंदिर चौक, वीर सावरकर चौक, कराचीवाला खुंट अशा विविध ठिकाणी धुळे वाहतूक शाखेच्या वतीने ट्रॅफिकपोलीस नेमले गेले आहेत. परंतु यावरील ठिकाणी कोणत्याही ठिकाणी पोलीस ट्रॅफिकपोलीस आढळून आले नाहीत. फक्त संतोषी माता चौक येथे तीन कर्मचारी कर्तव्य पार पाडताना दिसून आलेत. अन्य ठिकाणी कर्मचारी का नाही याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी नेमलेल्या पोलीस ट्रॅफिक पोलिसांवर कारवाई करून त्यांना त्वरित निलंबित करावे, अशी मागणी धुळेकर नागरिकांकडून केली जाते. धुळे शहराच्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी किती गांभीर्याने उपाययोजना होतात हे सिद्ध होते. शहरात पार्किंग, हॉकर्स व नो हॉकर्स झोनसह रहदारीचे प्रश्न जटिल होत आहेत. हा प्रश्न सोडवण्यासाठी महापालिका प्रशासन व शहर वाहतूक शाखेच्या माध्यमातून संयुक्त प्रयत्न करण्याची गरज व्यक्त होत आहे. परंतु या दोन्ही यंत्रणांमध्ये समन्वयाचा अभाव असल्याची स्थिती आहे. धुळे शहरातील विविध रस्त्यांवर अनेकांनी अतिक्रमण केले असून त्यामुळे हे रस्ते वाहतुकीसाठी कुचकामी ठरत असल्याचं चित्र आहे. ज्या रस्त्यांवर अतिक्रमण झालेलं आहे ते त्वरित काढणे, रस्त्यांवर बांधकामाचे साहित्य न ठेवणे, मोकळ्या जागांवर हॉकर्स झोन ठरवा, वाहतूक शाखा व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी करून नव्याने रिक्षा थांबे निश्चित करणे, हातगाडीवर व्यवसाय करणाऱ्यांना रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही अशी कायमस्वरूपी जागा देणे आदी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी धुळेकर नागरिकांकडून केली जाते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.